बीड लोकसभा निवडणुकीला आता रंग यायला सुरुवात झालेली आहे. अर्ज देखील आता उमेदवार दाखल करणार आहेत. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे माझ्यासोबत आहेत, त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. ताई, प्रचार सभा कशी सुरू आहेत आणि निवडणुकीचा अर्ज कधी दाखल करताय?
निवडणुकीचा अर्ज 24 तारखेला मी दाखल करते. प्रचारसभा तर चालूच आहेत, महिना झाले जवळपास, आवाजही गेलाय माझा. आणि आता असंच प्रचारसभा करता करता मध्येच एखाद्या अशा पवित्र स्थानी येण्याचा योग येतो, जसं आता मच्छिंद्रनाथांच्या दर्शनाला मी आलेली आहे. मुंडे साहेब जेव्हा उभे होते तेव्हा मी इथे आले होते, त्याच्यानंतर आज आले.
बर. रजनीताई पाटील काल इथं आलेल्या होत्या.
हो का?
हा, ते असं म्हणाले की राजपुत्र विरुद्ध रयतपुत्र असा संघर्ष होणार आहे बीडमध्ये. कसं पाहताय याच्याकडे?
<laughs> मला माहित नाही, मला वाटतं ते रयतपुत्र मी आहे असं त्यांना म्हणायचं असेल, कारण मी राजपुत्र नव्हेच, मी रयतपुत्रच आहे.
ते तुम्हाला हा बर बर. बजरंग सोनवणेचं आव्हान असणार आहे, कसं पाहता? खरं तर ध्रुवीकरण होताना पाहायला मिळतं, पण निवडणुकीच्या अगोदर तुम्ही जे फिरताय, लोकांशी संवाद साधताय, त्याच्यात नेमकं काय पाहायला मिळतंय?
लोकांची इच्छा खूप आहे, आपण त्यांच्या हृदयाला हात घातला पाहिजे, त्यांना पटेल असं बोललं पाहिजे तर ते मत देतील.
बर बर.
आणि त्यांना ज्यांना नाही पटवू शकणार ते नाही देणार. हे निवडणुकीचं भविष्य असंच असतं. विजयाचं गणित मांडत असताना योग्य गोष्टी पटवून देण्यासाठीच जास्त कसरत करावी लागते. अयोग्य गोष्टी पटवायला काही फक्त एक अफवा पसरवावी लागते आणि जे खरं असतं त्याला अफवा पसरून जमत नाही, त्याला सत्य सिद्ध करायला जास्त कठीण परिश्रम घ्यावे लागतात.
मागील काही महिन्यापासून आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणात समोर येत होता. निवडणुकीमध्ये तो कसा समोर येताना पाहते? लोकांची चर्चा करताना समुदायात काही ध्रुवीकरण झालंय असं दिसतंय का?
समोर येत नाही तो मुद्दा, पण तो नक्की आहे. सुरुवातीच्या काळामध्ये लोक बोलत नाही, तो मुद्दा समोर येत नाही, पण तो लोकांच्या संवेदनेचा विषय नक्कीच आहे आणि त्या संवेदनेला योग्य पद्धतीने इथल्या राज्यकर्त्यांनी हाताळणं अपेक्षित आहे.
अर्ज कधी दाखल करणार आहात आणि शक्ती प्रदर्शन वगैरे होणार आहे?
24 तारखेला अर्ज दाखल करणार आहे.
कोणी येणार आहे नेते वगैरे?
नाही, मी असं काही कोणाला वेगळं पाचारण केलेलं नाही. शक्ती प्रदर्शन मी करणार नाही, जेवढे येतील तेवढी माझी शक्ती असेल निसर्गतः.
बर. खरं तर मुंडे साहेबांनंतर किंवा 2009ची निवडणूक, 14ची निवडणूक, 19ची निवडणूक, या तीन निवडणुकीचा अनुभव आहे प्रत्येक याच्यात सांगताय तुम्ही. मतदारांना तुम्ही कशी साथ घालताय आणि कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
नाही, मतदारच मला साथ घालतायत, मतदारच सांगतायत की ताई आमचं हे हे विषय आणि तुम्ही गेलात तर संसदेत तो तुम्ही सोडवाल, तर ही सकारात्मकता आहे मला असं वाटतं. <clears throat>
आमदार सुद्धा या भागातले माझ्यासोबत आहेत. अण्णा, कशा पद्धतीनं बघता निवडणुकीचं वातावरण आणि सगळ्या गोष्टी मिळून येत आहेत पंकजाताईच्या दृष्टीनं?
100% पंकजाताईंच्या दृष्टीने पॉझिटिव्हली ही निवडणूक जी आहे ती चाललेली आहे.
बर बर.
लोकांच्या पुढं जाऊन लोकांना विनंती करून, लोकांशी बोलून, चर्चा करून ही जी निवडणूक आहे ती आता चांगल्या दृष्टीनं, एका चांगल्या वातावरणाच्या दृष्टीनं चाललेली आहे. 24 तारखेला त्यांचा फॉर्म भरला जाईल आणि आम्ही जास्तीत जास्त लोकांच्या पुढं जाऊन विनंती करून त्यांना 2024ला लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
आमदार म्हणून तुम्ही काय काय पाहताय? आरक्षणाचा काही फॅक्टर आता ग्राउंड लेवलला दिसतोय, मतात त्याचं रूपांतर होताना पाहायला मिळेल का काही?
आहे, आरक्षणाचा विषय आहे, परंतु आरक्षणाचा विषय जो आहे तो राज्य लेवलचा आहे, राज्य स्तरावरचा आहे. आरक्षणाच्या संदर्भात राज्य स्तरावरच्या लोकांनी या ठिकाणी आश्वासनं दिलेली आहे आणि तरीही काही परिणाम या निवडणुकीमध्ये आहे. परंतु जरी परिणाम असला तरी जे जे म्हणून त्या ठिकाणी ते समर्थक आहेत त्यांच्याशी बोलून चर्चा करून हा विषय संपेल आणि ते निश्चितपणे आम्हाला सहकार्य करतील या दृष्टीने प्रयत्न चालू आहे.
तर एक महिनाभर झालं मागच्या फिरताय तुम्ही, काय लीड असेल किंवा कशा पद्धतीने निवडणुकीला तुम्ही सामोरे जाताय, लोकांच्या प्रतिक्रियेतून काय भावना येत आहेत आणि विजय निश्चित वाटतोय का आणि कुठले मुद्दे घेऊन समोर येत आहे?
मला असं वाटतं मला सन्मानजनक लीड मिळावी असं मला वाटतं. मच्छिंद्रनाथाच्या चरणी प्रार्थनाही करते की सन्मानपूर्वक विजय हा महत्त्वाचा असतो, कारण माझ्या जीवनामध्ये मी खूप बघितलेलं आहे, प्रत्येक जण बघतात मुंडे साहेबांचं जाणं, तो संघर्ष, स्वतःचा मोठ्या उच्च पदावर जाणं आणि परत पराभूत होणं, ह्या सगळ्या म्हणजे वर खाली अशा सगळ्या टर्ब्युलन्समधनं मी गेलेली आहे. पण मला नेहमी एक गोष्ट माझ्यापासून कधी दूर नाही झाली, ती म्हणजे माझा सन्मान. मी पराभवातही सन्मानच लोकांनी मला दिला, माझ्या संघर्षातही सन्मान दिला. आता ह्या विजय तर होणार निश्चित आहे, विजयातही सन्मान मिळावा अशी अपेक्षा आहे, पण विजय विजय असतो आणि तो कसाही असेल तरी तो जनतेने आपल्याला आपल्या पदरात टाकलेला असतो.
शेवटचा प्रश्न, वनवास संपला असं अनेक ठिकाणी सांगताय, 5 वर्षानंतरचा काळ तुम्ही बघितला असं लोकांना आव्हान करताय, 5 वर्ष झालं पराभवानंतर तुम्ही लोकांमध्ये होतात, लोकांशी चर्चा करत होता, मात्र थेट आता निवडणुकीत उतरताय, या प्रक्रियेत लोक कसा प्रतिसाद देतात?
लोकांचा वनवास संपला असं सांगते, मला काही वनवास नाही झाला, उलट मी घरात होते, आता वनवासी झाले, डोंगरात फिरायले, <laughs> मला वनवास असा नव्हता, उलट मला वेळ देता आला माझ्या स्वतःच्या ग्रोथसाठी, आध्यात्मिक गोष्टींसाठी, वाचनासाठी, आणखी वेगळ्या देश पातळीच्या राजकारणाचा अभ्यास करण्यासाठी. पण लोकांना जे माझे वर विश्वास टाकणाऱ्या लोकांना असं वाटत होतं की त्यांना वनवास आहे, त्यांच्या गोष्टींना न्याय मिळत नाही, तो संपलाय असं वाटतं.
एकूणच लोकांचा वनवास सुटेल असंच पंकजाताई सांगताय. येणारी निवडणूक कशी असेल अर्ज दाखल केल्यानंतर हे स्पष्ट होणार आहे. विष्णू बुर्गे, zee 24 तास, बीड.